आज इथे सर्व शिवसैनिकचे पदाधिकारी जमले, काय विषय आहे?
अं, सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आणि महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मीरा भाईंदरचे संपर्क प्रमुख माननीय आमदार श्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि व त्यांच्या आशीर्वादाने इथे काशीमिरा इथे भव्य दिव्य दहीहंडी उत्सव आयोजित केलेला आहे. ये- येत्या सव्वीस अं, येत्या सोळा ऑगस्ट या दिवशी. तर सोळा ऑगस्ट या दिवशी दहीहंडीची रूपरेषा अशी आहे आपली की आपला कार्यक्रम हा तीन वाजता दुपारी चालू होणार आहे आणि रात्री दहा वाजता संपणार आहे. तर त्या कार्य कार्य- कार्यक्रमाच्या वेळीस येणारे सिनेमा आर्टिस्ट, सिनेमा कलाकार, हिंदी भाषिक असो, मराठी सिनेमा कलाकार असो, हे सर्व इथे येऊन भेट देणार आहेत. आणि आपले त्यावेळेसचे प्रमुख अतिथी मान्य श्री प्रताप सरनाईक साहेब सुद्धा येणार आहेत. त्याचा प- येऊन त्यांना आपण सत्कार करणार आहोत. आणि त्या प्रसंगी एवढा दिवस जे आपले कार्यकर्ते आहेत प्रभागातले शिवसेनेचे, ते अतिउत्साहाने मला मदत करतात आणि कार्यक्रमात सहभागी होत आहेत. वेळोवेळी जोही प्रसंग कठीण येत आहेत, आपल्याला होत नाही जे कामं, ते आपले प्रभागातले प्रमुख पदाधिकारी असो, अनेक पदाधिकारी आपल्याला सपोर्ट करून हा कार्यक्रम अतिउत्साहाने कसा पूर्ण करेल याची काळजीपूर्वक घेत आहेत. आणि मान्य श्री सचिन मांजरेकर सर, विधानसभा प्रमुख, यांनी सुद्धा या क्रम कार्यक्रमासाठी खूप मदत केली, जेणेकरून मला काही सर्व नियोजन सोपं पडेल. वेळोवेळी मला अहोरात्री असो फोन करून मला नियोजनाबद्दल सांगतायत आणि मला कळवतायत, त्याबद्दल त्यांचा सुद्धा त्यांचा सुद्धा धन्यवाद. आणि स्थानिक पदाधिकारी प्रभाग क्रमांक चौदा मधील त्यांचा सुद्धा धन्यवाद.
जनतेला काय अपील करू इच्छिता?
अं, जनतेला एवढंच सांगेल की ज्या सोळा ऑगस्टला जो आपला कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा शोभा वाढवावी.
त्या दहीहंडीबद्दल थोडीशी माहिती द्या. कशा प्रकारे पारितोषिक असणार आहे, कोणते अ, सिने कलाकार येणार आहेत?
आप- आपल्या दहीहंडीचा पारितोषिक असं आहे की पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न असं हे आपलं प्रथम पारितोषिक असणार आहेत. आणि वेगवेगळ्या ठिकाणचे सिने सिनेमा कलाकार आहेत. सध्या त्याचं नाव आपण सांगत नाहीत, पण त्याचं नाव लवकरच आपण सर्वांच्या समोर जाहीर करणार आहोत, कारण ते मोठेच क- सिनेमा कलाकार आहेत. त्या त्यामुळे
जे दहीहंडी खेळणारे जे गोविंद आहेत त्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांना मी एवढंच सांगेल की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात राहुल पाटील मित्र मंडळ शिवसेना पुरुष या ठिकाणी येऊन दहीहंडीला भेट द्यावी आणि तुम्ही जेव्हा थर लावणार तेव्हा नीटनेटकेपणा थर लावावे, जेणेकरून कोणाला हानी नाही पोचावी. आणि तुम्ही ज्या वेळेस थर लावाल, थर लावून खाली उतराल, सलामी द्याल, तर ते तुमचे थर बघून अजून दहीहंडी पथक मीरा भाईंदरमध्ये मोठ्या उत्साहाने तयार होतील आणि मोठ्या जोशाने कामं करतील.
दहीहंडीच्या दिवशी जे पथक इथे येणार आहे, त्यांच्या सुरक्षेसाठी तुम्ही काय उपाययोजना केली?
त्यांच्या सुरक्षेसाठी आपण बहुतेक जसं जसं टॉपर असतो त्याच्यासाठी आपण बेल्ट वगैरेचं आयोजन के नियोजन केलं आहे आणि खाली आपण मॅटिंग वगैरे टाकून त्यांना जसं काही पडल्यावर सुद्धा काही दुखापत नको होऊन दे आणि आपण इथे ॲम्ब्युलन्स ठेवलेले आहे, मोठे डॉक्टरची टीम ठेवलेली आहे, फायर ब्रिगेडची गाडी ठेवली, आपण चांगल्या पद्धतीत त्यांच्या सुरक्षेची काळजी घेत आहोत.
महिला वर्गांना काय सांगू इच्छिता?
महिला वर्गांना एवढंच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीत तुम्ही एवढ्या वेळेला सपोर्ट करतात कार्यक्रमाला, त्याच उत्साहाने त्या दिवशी मला सपोर्ट करा आणि तुमचा मनापासून मी धन्यवाद बोलेन की तुम्ही महिला असून सुद्धा दहीहंडी कार्यक्रमाला अतिउत्साहात की मला कामं करायचे आहेत, मला दहीहंडीला उपस्थित राहायचं आहे, त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक चौदा येथे शिवसेना पुरस्कृत राहुल पाटील मित्र मंडळाच्या वतीने दहीकाला म- गोपाळकाला महोत्सव म्हणजे दहीहंडीचा खूप मोठ्या प्रमाणात महोत्सव येथे आयोजित केलेला आहे. या आयोजनासाठी मार्गदर्शक तसेच आमच्या सर्वांचे नेते कार्यसम्राट आमदार तसेच राज्याचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. मी प्रभागातील सर्व जनतेला विनंती करतो की मोठ्या संख्येने या दहीहंडीचा सर्वांनी लाभ घ्यावा, उत्साहात येऊन सहभागी व्हावे.
मंत्री महोदय प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे मीरा मीरा भाईंदरचे जिल्हा प्रमुख राजू शेठ भोईर, आमचे वन फोर्टी फोरचे अध्यक्ष सचिन मांजरेकर सर आणि महिला आघाडी जिल्हा सच जिल्हा संघटक आमच्या निशाताई नार्वेकर आणि सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल पाटील मित्रमंडळ हे सर्वप्रथम आज पहिल्यांदा काशीमिरा येथे शिवसेनेच्या वतीने भव्य असे दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन करत आहे. दहीहंडी कार्यक्रम करत असताना त्यांच्या पाठी अगदी स्थानिक सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत अगदी खांद्याला खांदा लावून त्यांच्या उभे आहेत. त्यामुळे पहिलं जरी वर्ष असेल तरी पण दहीहंडी या उत्सवामध्ये कुठल्याही प्रकारची काही उणीव भासणार नाही आणि दहीहंडी अशा पद्धतीने हा कार्यक्रम करवण्या करण्याचा राहुल पाटील मित्रमंडळ आणि त्या मंडळाचे अध्यक्ष राहुल पाटील, त्यांच्यासोबत कमलाकर पाटील आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी मनोदय केलेला आहे आणि हा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात या काशीमिऱ्यामध्ये साजरा होईल अशी मला मनापासून जी माझी म्हणजे इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि या कार्यक्रमाला या विभागातील सर्व जनतेने, येथील पदाधिकाऱ्यांनी आणि काही रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाला साथ द्यावी आणि या दहीहंडी कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी.
पहिल्यांदा राहुल पाटील मित्रमंडळ यांचा मी खूप खूप म्हणजे धन्यवाद देतो की त्यांनी जेव्हा शिवसेना हे दोन पक्षामध्ये जेव्हा विभाजित झाली त्यानंतर पहिल्यांदा शिवसेनेची दहीहंडी या प्रभागामध्ये शिवसेनेच्या वतीने होत आहोत, हे फार आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या मंडळाच्या माध्यमातून या विभागामध्ये चांगल्या पद्धतीचे दही काला उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. त्याकरिता आदरणीय मंत्री महोदय श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली सचिन मांजरेकर सर, जिल्हा प्रमुख राजूजी भोईर, निशा नार्वेकर मॅडम, आपला आम पूजा आमगावकर मॅडम हे सर्व सर्वांचे मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पक्षाचे उपजिल्हा प्रमुख जयरामजी मेसे, उपशहर प्रमुख बंडे साहेब, कमलाकर नाना, शिवाजी पानमन, महिला उपशहर संघटक, उप शहर संघटक सगळेच्या माध्यमातून या ठिकाणी जेवढे जास्त लोकांना आपण हे दही काला उत्सव आपला शिवसेनेच्या वतीने होत आहेत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याकरता पुढच्या वर्षी आणखी अपेक्षा लोकांनी जास्त संख्येमध्ये.
वरती आहे. ती शिवसेनेची पूर्ण मीरा भाईंदर जिल्ह्याची मानाची हंडी असते. त्यानंतर आमचे एकशे पंच्याऐंशी विधानसभेचे प्रमुख विक्रम प्रताप सिंग यांच्या माध्यमातून त्यांच्याही परिसरात शिवसेना पुरस्कृत दहीहंडीचं आयोजन केलं जातं. आणि आता ही तिसरी दहीहंडी आहे या ठिकाणी की जी प्रभाग क्रमांक चौदा साठी एक वेगळं वळण या प्रभाग क्रमांक चौदाला या क्रीडा आणि कलेच्या माध्यमातून लागेल, कारण एवढी मोठी दहीहंडी प्रभाग चौदा मध्ये आजपर्यंत कुठे झाली नव्हती. आणि राहुल पाटील यांच्या माध्यमातून राहुल पाटील पाटील मित्र मंडळ तथा शिवसेना पक्ष यांच्या पुरस्कृत माध्यमातून ही एक पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाची मानाची हंडी काशीमिरा म्हणजे प्रभाग चौदा मध्ये येत्या सोळा तारखेला सर्व गोविंद पथकांना पाहायला मिळेल. आणि गोविंद पथकांची पण इच्छा असते की बाबा मीरा भाईंदर शहरामध्ये आज दिवसेंदिवस प्रताप सरनाईक साहेब आल्यानंतर ज्या प्रकारे सण सणावर संस्कृती कला क्रीडेचे कार्यक्रम हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत, कारण हिंदुत्व, हिंदुत्वाचे सण, त्याची महती ही लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आपली संस्कृती टिकवणं हा आदरणीय सरनाईक साहेबांचा आम्हाला नेहमी शिकवण असते, आम्हाला नेहमी सांगणं असतं. त्याच पावलावरती पाऊल ठेवून राहुल पाटील त्याच्या संपूर्ण सहकाऱ्यांसोबत प्रामुख्याने या प्रभाग चौदाचे माझे उपजिल्हा प्रमुख राममोहनजी शर्मा, उपजिल्हा प्रमुख आमचे जयरामजी मेसे साहेब, सोबत राहुलचे स्वतः वडील आमचे ज्येष्ठ शिवसैनिक तथा उपशहर प्रमुख कमलाकर पाटील, सोबत त्यांचे सहकारी आमचे उपशहर प्रमुख बाबासाहेब बंडे, अशी मोठी टीम या ठिकाणी आहे. सोबत माझ्या महिला भगिनी आहेत, त्यांची सुद्धा साथ प्रत्येक कार्यक्रमात फार मोठ्या प्रमाणात लाभते. येत्या सोळा तारखेला खऱ्या अर्थाने जसं आपण म्हणतो की मराठी माणसं, आपण ऐकून आहोत लहानपणापासून की मराठी माणसं एकमेकांचे पाय खेचतात, पाय ओढतात, याची प्रचिती खूप प्रकारे प्रत्येक ठिकाणी राजकारणात पाहायला मिळते. पण हा असा एकमेव महाराष्ट्रातला खेळ आहे की ज्या ठिकाणी मराठी माणसं एकमेकांचे पाय घट्ट पकडतात आणि आपल्या खालचा व्यक्ती आपल्यावरून पुढे कसा जाईल आणि तो पडणार कसा नाही याची काळजी घेतात. आणि या क्रीडेच्या माध्यमातून सगळ्या तरुण पिढीला, महाराष्ट्राला हा एक संदेश आहे. कारण राहुल पाटील स्वतः आदरणीय आमदार प्रतापजी सरनाईक साहेब आणि आदरणीय युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वजी सरनाईक साहेब यांच्याकडून प्रेरित होऊन त्यांची प्रो गोविंदा दहीहंडी, त्यांची ठाण्यातली संस्कृती प्रतिष्ठान यांच्याकडून प्रेरित होऊन माझ्या प्रभागात मला हा सण कसा साजरा करता येईल आणि माझ्या प्रभागात या निमित्ताने सर्व माणसं एकत्र कसे येतील, माझे पदाधिकारी एकत्र कसे येतील, मी लोकांपर्यंत कसा पोहोचून लोक पक्षापर्यंत कसे पोहोचतील या भावनेने, या सुंदर विचाराने त्यांनी ती हंडी ठेवलेली आहे. मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून माझ्या या, या पक्षाचे मीरा भाईंदरचे जिल्हा प्रमुख आदरणीय राजूजी भोईर, जिल्हा संघटक महिला आघाडीच्या निशाताई नार्वेकर, माझे एकशे पंचेचाळीसचे सहकारी विक्रम प्रताप सिंग, एकशे पंचेचाळीसच्या महिला सहकारी रियाताई म्हात्रे, एकशे सेहेचाळीसच्या महिला सहकारी माझ्या पूजाताई आमगावकर, आम्हा सर्व वरिष्ठांच्या वतीने प्रभाग चौदा तथा मीरा भाईंदर शहराच्या प्रत्येक गोविंदा पथकाला सस्नेह आमंत्रण देतोय की तुम्ही या आणि या प्रभाग चौदातील आमच्या राहुलची दहीहंडी, त्याचं सुंदरसं आयोजन तुम्ही पहा. म्हणजे पुढच्या वर्षी काशीमीरा ची मानाची हंडी म्हणून आमच्या राहुलची हंडी ही प्रसिद्ध होईल, प्रचलित होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. दहीहंडीसाठी जे नियोजन आयोजन राहुलने मगाशी आपल्याशी जे शेअर केलं ते तंतोतंत तशा प्रकारे केलं जाईल आणि फार सुंदर प्रकारे हा सोहळा या ठिकाणी साजरा करण्याचा आपल्या राहुलचा, राहुल सोबत सगळ्या सहकाऱ्यांचा मानस आहे आणि सगळे वरिष्ठ माझ्या शिवसेनेच्या या ठिकाणी खांद्याला खांदा लावून ही हंडी संध्याकाळी दहा वाजता फोडतील अशी या ठिकाणी मी खात्री बाळगतो. धन्यवाद.
दोन दिवसांपूर्वी दहिसरमध्ये सरावादरम्यान
अरे भाषण झालं.
ऍड्रेस घ्या, त्याच्यामध्ये ऍड्रेस बोललो आपण तुम्ही.
दोन दिवसांपूर्वी दहिसरमध्ये सरावादरम्यान एका मुलाचा मृत्यू झाला. तर दहीहंडीच्या दिवशी जे काही पथक सहभाग घेणार आहे त्यांच्यासाठी तुम्ही कशा प्रकारची सुरक्षा उपाययोजना केल्या?
प्रामुख्याने राहुलने सांगितल्याप्रमाणे इथे मॅटची व्यवस्था केलेली आहे. अपघात होणार नाही, अपघात झाल्यानंतर काय करावं हा तर फार वेगळा विषय झाला, पण अपघात होणार नाही त्यासाठी बेल्टची व्यवस्था म्हणा, या ठिकाणी मॅटची व्यवस्था म्हणा, आणि दुर्दैवाने अशी घटना घडली तर या ठिकाणी सोबत पूर्णपणे कार्यक्षम असणारी कार्डिओ ॲम्ब्युलन्स पासून ते अपघातग्रस्त सगळ्या प्रकारचं नियोजन, फायर ब्रिगेडच्या गाडीवर सगळ्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं जाईल. कोणतीही दुखापत होणार नाही आणि झाल्यास ती कशी कमीत कमी त्याच्या वेदना, त्याचा त्रास, त्याचा तो अपघाताचा प्रमाण आपल्याला कमी करता येईल यासाठी संपूर्ण व्यवस्था काळजीपूर्वक राहुल यांनी केलेली आहे.